जर काही करण्यासारखे असेल तर ते मनापासून करा. तुम्ही तुमच्या प्रवासाच्या शेवटापासून खूप दूर आहात. मार्ग आकाशात नाही, मार्ग हृदयात आहे. बघा तुम्ही किती प्रेम करता. द्वेष द्वेषाने संपत नाही, तर केवळ प्रेमानेच संपतो, हा शाश्वत नियम आहे. जेव्हा तुमचे काम आणि शब्द तुमच्या आणि इतरांच्या फायद्याचे असतात तेव्हा आनंद मिळतो. स्वतःच्या तारणासाठी प्रयत्न करा. इतरांवर अवलंबून राहू नका. जर आपण इतरांना मदतीची गरज असताना त्यांची काळजी घेतली नाही तर आपली काळजी कोण घेईल? जर तुम्ही दुसऱ्यासाठी दिवा लावला तर तो तुमचा मार्गही उजळवेल. आग, वारा, जन्म, मृत्यू आपले चांगले कर्म पुसून टाकू शकत नाहीत. जेव्हा तुमचे काम आणि शब्द तुमच्या आणि इतरांच्या फायद्याचे असतात तेव्हा आनंद मिळतो. जर तुम्ही मनापासून, शुद्ध मनाने आणि दयाळूपणे ध्यान केले, धर्माशी सुसंगत शिस्तबद्ध जीवन जगले तर तुम्ही वैभवात वाढाल. जर तुम्ही मनापासून ध्यान केले तर आध्यात्मिक शिस्तीद्वारे तुम्ही स्वतःसाठी एक बेट बनवू शकता ज्याला कोणताही पूर बुडवू शकत नाही. जर तुम्ही पुरेसे शांत असाल तर तुम्हाला विश्वाचा प्रवाह ऐकू येईल. तुम्हाला त्याची लय जाणवेल. या प्रवाहाबरोबर जा. आनंद पुढे आहे. ध्यान ही गुरुकिल्ली आहे. एखाद्या सुंदर फुलाप्रमाणे जे दिसायला सुंदर पण सुगंध नसलेले असते, त्याच्याप्रमाणे जो माणूस त्यांच्या शब्दांनुसार वागत नाही त्याच्यात ते निष्फळ ठरते. जर तुम्ही पुरेसे शांत असाल तर तुम्हाला विश्वाचा प्रवाह ऐकू येईल. तुम्हाला त्याची लय जाणवेल. या प्रवाहाबरोबर जा. आनंद पुढे आहे. ध्यान ही गुरुकिल्ली आहे.